नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या प्रेमामध्ये असतात, परंतु आत्तापर्यंत एकमेकांच्या प्रेमाची कबुली त्यांनी दिलेली नसते. ईश्वरीला अर्णवसमोर आता आपल्या प्रेमाची कबुली त्याला द्यायची असते, कारण मनामध्ये ती अर्णव सरावर खूप प्रेम करते. परंतु काही गैरसमजामुळे आता ईश्वरी खूप बदललेली असते. परंतु आता अर्णवचं खरं रूप ईश्वरीसमोर येते आणि त्यात म्हणजे आता ह्या राकेशने आज तर ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण अंजली आणि आजी या दोघींना कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी तो तिकडे हॉटेलवर घेऊन गेलेला असतो आणि तेथे मात्र तो अंजलीला आजीच्या रूममध्ये झोपायला सांगतो. आता अंजली विचार करते की नक्की राकेश आपल्याला असं का म्हणत असतील, आज आजीच्या रूममध्ये झोपा, आपणच काहीतरी वेगळा विचार करतो. अंजलीला आता थोडासा डाऊट येतो, नक्की राजेशचं जे काही वागणं आहे ते जरा विचित्र तिला वाटत असते. ती आता विचारण्याचा प्रयत्न करते, परंतु आता हा राजेश तिच्यावर खूप ओरडतो आणि परत आता अगदी तिच्याशी छान असे गोड बोलतो आणि म्हणतो की अगं अंजली राणी सरकार, तू इतकं टेन्शन का घेतेस? अगं आता आपल्या बाळाची काळजी तुला घ्यायची आहे आणि हे बघ आता उद्या सकाळीच आपल्याला लवकर कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं आहे. तेव्हा मात्र आता अंजलीला असं वाटतं की आपणच काहीतरी भलता विचार करतो, परंतु हा राकेश आता आजी आणि अंजली या दोघींच्या म्हणजे जेवणामध्ये अगदी काहीतरी गुंगीचं औषध मिसळतो आणि त्यांना तेथे हॉटेलवर ठेवून तो आता घरी इकडे ईश्वरीकडे आलेला असतो. त्याला असं वाटतं की आता अर्णवसुद्धा बाहेर गेलेला आहे आणि अर्णवसुद्धा आता लवकर येऊ शकत नाही, मग आता फक्त आणि फक्त आपण त्या घरामध्ये आहोत. आपण मात्र आता आज मात्र त्या ईश्वरीला आपल्या मिठीत घेऊ शकतो. तिने कितीही अगदी ओरडण्याचा प्रयत्न जरी केला असेल तरीसुद्धा मात्र शेवटी ईश्वरीला वाचवायला तेथे कोणीही येऊ शकणार नाही. म्हणून राकेशला खूप असा आनंद होतो. राकेश म्हणतो की आता मात्र किती काही झाले तरी आज ह्या ईश्वरीला सोडायचं नाही. ईश्वरी आपल्याला अनेक वेळा काहीतरी अगदी म्हणजे त्या अर्णवच्या जवळ जाईल आणि अर्णव ईश्वरी कधी एकमेकांचे होतील, पण त्या अगोदर आपल्याला ईश्वरीवर चान्स मारायला हवा, कारण आता ईश्वरी फक्त आणि फक्त आपलीच होऊ शकते, बाकी कुणाची नाही. म्हणून तो आता ईश्वरीवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून आता तेथे येतो. परंतु आता अर्णवला याबद्दल माहिती होते, कारण पाटील अर्णवला फोन करून सगळं काही सांगतो. पाटील म्हणतो की हे बघा अर्णव सर, तुम्ही लवकर घरी जा, कारण तो राजेश कुठेतरी गायब आहे. अंजली ताई आणि आजी या दोघींना मात्र एकत्र ठेवून तो कुठेतरी गेलेला आहे. आता अर्णवच्या सर्व काही लक्षात आल्यानंतर जेव्हा हा आता राकेश तेथे येतो तर ईश्वरी खूप घाबरते. आता ईश्वरी इतकी घाबरलेली असते आणि आता राकेश तिच्यावर जबरदस्ती करत असतो.
परंतु मात्र आता घाईने जेव्हा अर्णव तेथे येतो आणि अर्णव ईश्वरीचा जीव वाचवतो, म्हणजे ईश्वरीला वाचवतो. आता मात्र ईश्वरी घट्ट अशी अर्णवला मिठी मारते. तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप घाबरलेली असते. ईश्वरी इतकी घाबरलेली असते. अर्णव ईश्वरीला शांत करतो आणि राकेशची चांगली धुलाई करतो. आज मात्र मी तुला सोडणार नाही म्हणून मात्र आता अर्णवला खूप चीड येते. अर्णव बेदम आता ह्या राकेशची धुलाई करतो. राकेशची धुलाई करून मात्र त्याला तेथून हाकलून देतो. परत जर आता या घरामध्ये अगदी येण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा तुला आम्ही नाही सोडणार असे म्हणून मात्र अर्णवने राकेशला खूप मारलेलं असतं. आता तो ईश्वरीला शांत करतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काही घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आता मी असताना तुला कोणी काही करू शकत नाही. आणि हे बघ ईश्वरी, मी तुला आज वचन देतो, कारण आता फक्त आणि फक्त तू माझी बायको आहे आणि माझी जबाबदारी. तुला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी पूर्णपणे काळजी घेईल. आणि परत आता ह्या नराधमाने जर तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला अगदी जीवे सोडणार नाही. तर ईश्वरी म्हणते की नाही सर, याला काहीतरी करावेच लागेल, कारण आता अंजली ताईंना सांगण्याची वेळ आलेली आहे. तर अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, आता आपण अंजली ताईला काही सांगू शकत नाही, कारण मात्र हा इतका पोहोचलेला माणूस आहे, तू याला नाही ओळखत. ईश्वरी म्हणते की मी तर त्याला चांगलंच ओळखते, कारण आत्तापर्यंत त्याने अनेक असे गुन्हे केलेले आहेत आणि आता मात्र त्याला नाही सोडायचं. म्हणून आता ईश्वरी अगदी राकेशवर रागावलेली असते. आता ती म्हणते की काही झाले तरी शेवटी मात्र आता ह्या राकेशला धडा शिकवावाच लागेल, नाहीतर तो आपल्या आणखीन अगदी त्रास देण्याचा तो आपल्याला प्रयत्न करेन. अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, तू काही काळजी करू नकोस, आता मात्र मी आहे ना तुझ्यासोबत. ईश्वरी आता घाबरलेली असते. आता ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, आज मात्र मला खरंच तुमच्या प्रेमाची जाणीव होते, मला तुमच्या आधाराची गरज हवी आहे आणि मी त्या राकेशला नाही सोडणार. अर्णव सर, तुम्ही माझे पती आहात आणि आज मात्र मी तुमचा एक पत्नी म्हणून स्वीकार करते. म्हणून आता ईश्वरी लगेच अर्णवला प्रेमाची कबुली देते. अर्णव खूप खुश असतो. अर्णव ईश्वरीला मिठीत घेतो आणि म्हणतो की ईश्वरी, तू काही काळजी करू नकोस, मी कायम तुझ्यासोबत असेल. तुझी जबाबदारी ही माझी जबाबदारी आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस आणि आता मात्र तू एकटी राहणार नाही याची मी पूर्णपणे काळजी घेईल. या राकेशला मात्र आपण लवकरच चांगला धडा शिकूयात. तेव्हा मात्र आता ईश्वरी अगदी अर्णवच्या मिठीत आलेली असते. अर्णव तिला शांत करतो. आता ईश्वरी अर्णवला प्रेमाची कबुली देते म्हणून अर्णव आता खुश होतो. परंतु आता मात्र अर्णवला त्या म्हणजे राकेशचा इतका राग आलेला असतो की नक्की त्याला आता कसा धडा शिकवायचा हेच मात्र आता काहीही अर्णवला कळत नसतं. अर्णव आता विचार करतो. अर्णव म्हणतो की याचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल, नाहीतर मात्र हा ईश्वरीला आणखीनच त्रास देण्याचा प्रयत्न करेल. काहीतरी करून मात्र आता याला कुठेतरी बाहेर पाठवावे लागेल.
त्यासाठी अंजली ताईची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. अंजली ताई ही राकेशशिवाय राहिली नाही, म्हणजे कितीही तिला आठवण जरी आली तरीसुद्धा आपल्याला तिचं ते दुःख सहन करावे लागेल, परंतु राकेशला धडा शिकवावंच लागेल असे मात्र आता तो ठरवतो. त्यानंतर मात्र आता हे राकेशला कुठे पाठवायचं, नक्की त्याला आता काहीतरी प्लॅन करून आपल्याला पाठवावेच लागेल असे मात्र त्याने आता ठरवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे आजी आणि ह्या जे काही अंजली आहे तर त्या देवदर्शनाला तिकडे गेलेल्या असतात. राकेश लगेच आता तिकडे जाऊन पोहोचवतो. तर आता देवदर्शनाला गेलेल्या आजीला मात्र आता तेथे जोगतीन भेटते. जोगतीन भेटल्यानंतर आता जे काही ते गुरुजी आहे तर ते गुरुजीसुद्धा आता अगोदर आजींची त्यांची भेट होते. आता आजीची भेट झाल्यानंतर आता लगेच गुरुजी म्हणतात की इकडे खूप दिवसांनी येणं केलं कुलदेवतेला. तर आता आजी म्हणते की हे बघ, अरे घरात तर अगदी मनाविरुद्ध माझ्या अर्णवचं लग्न झालं. जेव्हा तुम्हाला ती पत्रिका दाखवली होती तर त्या पत्रिकेत मुलीशी लग्न न होता त्या दुसऱ्याच मुलीशी लग्न झाले, त्यामुळे मला काही अगदी म्हणजे काही असं करण्यासाठी इंटरेस्ट राहिलेला नाही, परंतु आता जे काही आहे ते स्वीकारावे लागेल. तर आता अंजली म्हणते की आजी अगं तू असं का बोलतेस, ईश्वरी इतकी चांगली आहे, अर्णवसाठी योग्य आहे, पण तरीसुद्धा तू का असं म्हणतेस? अगं एक ना एक दिवस तुला ईश्वरीची खरी ओळख पटेल आणि त्या दिवशी मात्र आजी तू मानाने ईश्वरीचा सून म्हणून स्वीकार करशील. आणि तेवढ्यात मात्र आता तेथे जोगतीन येते. जोगती लगेच आता उदो गो उदो अंबाबाई असे करत आलेली असते. आता अंजली आणि आजी ह्या जोगतिनीच्या पाया पडतात, परंतु जोगतीन मात्र आता लगेच आजीला दृष्टांत देते. अगं माई, त्या दिवशी मी दर्शनाला घरी आले होते, परंतु तू नाही ओळखू शकली आणि तुझ्या नातसुनीला मी दर्शन देऊन गेले. लाखात एक मुलगी आहे तुझी ती नातसून, खरंच तुझ्या अर्णवला सुखात ठेवेल. आता मात्र हे अगदी बोलणं ऐकल्यानंतर आता आजीला अगदी धक्काच बसतो. आजी म्हणते की काय बोलतेस, म्हणजे तू आमच्या घरी येऊन गेलीस, आशीर्वाद देऊन गेलीस. तर आता जोगतीन म्हणते की हो, देवी आईची कृपाच आहे. आणि आता ईश्वरीबद्दल आता ही जोगतीन सर्व काही सांगते. तेव्हा आता आजीला धक्का बसतो. आजी विचार करते की आपली कुठेतरी चूक होते ईश्वरीला ओळखण्यात, कारण तीच आपली नातसून होण्यासाठी योग्य आहे आणि लावण्याबाबतीत आपण चुकीचा विचार केला होता, आपण मात्र ईश्वरीची माफी मागायला हवी. आता अंजलीसुद्धा म्हणते की आजी अगं बघितलंस ना, इकडे सुद्धा आता ईश्वरीचं कौतुक तर ऐकले ना, अगं ईश्वरी खरंच लाखात एक मुलगी आहे, ईश्वरीसारखी सून मिळाली खरंच आपलं भाग्य आहे. आपण कितीही लावण्याचा जरी तू आजी विचार केला तर लावण्य कधीही अर्णवच्या योग्यतेची नव्हती. आणि हे बघ सात्विका, आईचे जे काही गुण आहे तर ते प्रत्येक गुण ईश्वरीमध्ये आहे, त्यामुळे हे बघ आजी तू ईश्वरीचा तिरस्कार करू नको. आता ईश्वरी तुला अगदी मोठ्या मनाने माफ करेल आणि तू सुद्धा ईश्वरीला माफ कर.
आता मात्र आजी म्हणते की ठीक आहे, आता मी ईश्वरीला कधीही दुरावणार नाही. आणि हे बघ अंजली, मला पहिल्यापासून ईश्वरी सून म्हणून हवी होती, परंतु जे काही पत्रिका गुरुजींना दाखवली आणि त्या पत्रिकेत जे काही दोष मात्र गुरुजींनी सांगितले तेव्हामुळे मला ईश्वरी सून म्हणून नको होती. परंतु आता मात्र ईश्वरीचा प्रत्येक शब्द खरा आणि खरा आहे आणि ईश्वरीमध्ये ते गुणसुद्धा आहेत. त्यामुळे मात्र आता घरी गेल्यानंतर ईश्वरीला सगळे काही हक्क मी देणार आहेत, अगदी राजशिर्केंच्या सुनाचे. आता ईश्वरी मात्र अगदी घाबरूनच असते. अर्णव प्रत्येक वेळी तिची साथ देत असतो, परंतु आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांना प्रेमाची कबुली तर देतातच, परंतु आता ही जी काही वल्लरी आहे तर ती वल्लरी मात्र आता ह्या सुप्रियाचं सत्य म्हणजे आता अर्णवचे ती असे कान भरणार असते की सुप्रियानेच मात्र अर्णवच्या आई वडिलांचा संसार तोडण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे तो मात्र आता वल्लरी मुद्दाम अगदी अगदी काही आपलं नाव न घेता अर्णवसमोर अगदी आणण्याचा प्रयत्न करते. परंतु आता जेव्हा वल्लरी सुप्रियाची चूक आहे असे दाखवणार तेव्हा मात्र आता अगदी अर्णवसमोर ह्या वल्लरी मामीचं सत्य येणार असते. आता अर्णवला मात्र आता आपल्या म्हणजे वडिलांबद्दल जो मोठा गैरसमज झालेला आहे हा सगळं वल्लरीमुळे. आणि कारण आता जे काही नम्रता आणि आकाश आहे तर ते एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. आता एकमेकांच्या प्रेमाची कबुली मात्र म्हणजे आकाशने नम्रताला दिलेली असते. नम्रता आणि आकाश एकमेकांना भेटत असतात, त्यांच्यातील प्रेम हे वाढत जाते आणि आता हे वल्लरीच्या समोर येतं, कारण आकाशने डायरेक्ट आता नम्रताला लग्नाची मागणी घातलेली असते. नम्रता आता आकाशला म्हणलेली असते की तुमच्या घरचे जर मला मानाने स्वीकारत असेल तरच मी तुमच्याबरोबर लग्न करायला तयार आहे, तोपर्यंत मी तुमच्या प्रेमाचं हे प्रपोज नाही स्वीकारू शकत, कारण एकतर ईश्वरी तुमच्या घरामध्ये आहे आणि माझ्यामुळे परत ईश्वरीला तेथे काही अगदी वाईट अगदी अभद्र बोलून तिचा अपमान व्हायला नको. त्यामुळे मात्र जे काही आहे ते स्पष्टपणे आता नम्रता जे काही बोलल्यानंतर आकाश मात्र त्यांच्या प्रेमाबद्दल घरी सांगायला सुरुवात करतो. आणि आता हे वल्लरीच्या लक्षात आल्यानंतर वल्लरी आकाश आणि नम्रता या दोघांची ताटातूट करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आकाश लगेच आता घर सोडतो आणि घर सोडल्यानंतर तो अचानक निघून गेल्यानंतर घरातील सर्वजण त्याला शोधत असतात. परंतु आता मात्र जे म्हणजे ईश्वरी आणि आकाश या नम्रता या दोघांबद्दल मात्र आता ईश्वरीला माहिती असतं. आता ईश्वरी नम्रताला फोन करते आणि विचारते की आकाश कुठे आहे, तेव्हा आता नम्रता म्हणते की नाही, मला आकाशचा फोन वगैरे नाही आला, मी त्यांनाच त्या दिवशी सांगितले की जोपर्यंत घरचे मानाने स्वीकारत नाही तोपर्यंत मी तुम्हाला प्रेमाचं हे प्रपोज तुमचं नाही स्वीकारू शकत, कारण अगं ताई ईश्वरी तू त्या घरामध्ये आहे आणि मी कसं आता हे सर्व म्हणजे सहन करू. तर ईश्वरी म्हणते की हे बघ नम्रता, तू काही टेन्शन घेऊ नको, अर्णव सर यातून नक्की मार्ग काढतील. अर्णव सरच आहे तर आपल्याला अगदी ह्या सगळ्यातून ते वाचवतील, तेव्हा तू टेन्शन घेऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी. आता मात्र अर्णव आणि ईश्वरी मात्र आकाशला शोधून घरी घेऊन येतात आणि आता ह्याच अगदी आकाश नम्रताच्या स्टोरीमध्ये आता अर्णवसमोर वल्लरीच्या पापाचे सत्य येणार असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.